हा, अगर आम्ही लोकांनी परवानगी दिली नसती ना तर पेंग्विनला तिथेच मुतायला आम्हाला उभं ठेवायला लागलं असतं.
अशा धमक्या ज्या म्हणजे आम्ही काय कोणाला घाबरत नाही, कोंबडी चोरांना घाबरतच नाही, त्यांच्याकडे लक्ष नाही. बघा, कोणीतरी समोरून मवालीपणा करते म्हणून आम्ही काय मवालीपणा करत नाही.
नमस्कार. मालवणमध्ये राजकोट किल्ल्याबाहेर झालेला राडा संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिला. निलेश राणे ठाकरेंच्या कार्यकर्त्यांवर धावून गेले. नारायण राणेंनीही पोलिसांना धमकी दिली. त्यामुळे तब्बल 2 तास aaditya thackeray यांना आतच थांबावं लागलं. अखेर जयंत पाटील यांनी निलेश राणे यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर aaditya thackeray बाहेर आले. त्यानंतर आता आमदार नितेश राणे यांनी aaditya thackeray यांची खिल्ली उडवली होती.
तुझ्या पेंग्विनचा काल डायपर घालण्याची वेळ आलेली आहे, समजून घे. हा, मुतत मुतत बाहेर निघाला तो. हा, अगर आम्ही लोकांनी परवानगी दिली नसती ना तर पेंग्विनला तिथेच मुतायला आम्हाला उभं ठेवायला लागलं असतं. तुमचे हे जयंत काका अगर मध्ये आले नसते ना, हा, पेंग्विनला ना खालचं पूर्ण नळच सुरू झाला असता. म्हणून उगाच आमच्या नादी लागू नका. काल.
त्यानंतर यावर भाष्य करताना aaditya thackeray यांनी एका वाक्यात राणेंचा विषय संपवलाय.
नक्कीच काल आपण पाहिलं असेल अशा धमक्या ज्या म्हणजे आम्ही काय कोणाला घाबरत नाही, कोंबडी चोरांना घाबरतच नाही, त्यांच्याकडे लक्ष नाही. बघा, कोणीतरी समोरून मवालीपणा करते म्हणून आम्ही काय मवालीपणा करत नाही. तिथे महाराजांचा किल्ला, तिथे गडकोट तिथे उभा आहे आणि आपण पाहतोय कुठच्या घटनेसाठी आम्ही गेलेलो तर पाहणीसाठी जिथे भाजपचा भ्रष्टाचार लोकांसमोर आलेला आहे. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यामध्ये देखील त्यांनी भ्रष्टाचार केला आणि ती अनियमितता आम्ही लोकांसमोर आणत होतो. आम्ही तर पाहणीसाठी गेलो ना, कधी घोषणा दिल्या तिथे, कधी राजकीय काही केलं. ठीक आहे, कोणीतरी काहीतरी घटना घडली असेल, मला काही जास्ती त्यांना महत्त्व द्यायचं नाही आहे, मी अशा लोकांना महत्त्व देत नाही, काडी मात्र महत्त्व देतो.